नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
काय करताय? ते व्हिडिओ करून घेते.
मैत्रिणींनो, श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणात सण येतो तो नागपंचमीचा आणि रक्षाबंधनचा. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या नात्यांचा. नागपंचमीचा सण खास महिलांसाठी असतो, तर रक्षाबंधनमध्ये बहीण भावाचं नातं अधिक अतूट होतं. यामुळे रक्षाबंधन हा खास खूप खास सण मानला जातो. त्यासाठी बघा, विविध प्रकारच्या राख्या बाजारामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. भरपूर प्रमाणात व्हरायटी राख्यांची, दोऱ्यांचे कलर पिवळा, भगवा, लाल, चॉकलेटी अशा प्रकारचे दोऱ्यांचे कलरसुद्धा आहेत. डिझाईनमध्ये भरपूर डिझाईन अशा राख्यांच्या आहेत. तसेच राख्यांमध्ये गणपतीची मूर्ती, स्वस्तिक अशा प्रकारचंसुद्धा भरपूर साहित्य यामध्ये आहे. राख्यांमध्ये मोत्यांची राखी, चांदीची राखी अशा प्रकारचे सुद्धा राख्या यामध्ये आहेत. तसेच तिरंगा राखीसुद्धा आहे. तिरंगा राखी म्हणजेच 15 ऑगस्टला तिरंगा राखी घालायला खूप छान वाटते हातामध्ये, म्हणून तिरंगा राखीसुद्धा आहे. तसेच खास करून मोराची डिझाईनसुद्धा यावर्षी आलेली आहे. मोर दिसला की माणसांना वाटतं खरंच छान राखी आहे. अशा प्रकारची राखी मोरांच्या राखीमध्ये सुद्धा आहे. तसेच पक्ष्यांच्या बघा कशा प्रकारच्या राख्या आहेत, उपलब्ध आहेत बाजारात. विविध प्रकारची व्हरायटी राख्यांमध्ये आहे. स्वस्तिकसुद्धा आहे मैत्रिणींनो, फुलांची डिझाईन आहे. बघा किती छान छान आणि सुंदर सुंदर अशा राख्या बाजारामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. असं वाटतं की प्रत्येक राखी ही घ्यावीच. मग मोरांची डिझाईन किती छान आहे मैत्रिणींनो. मोर असा आपल्या हातावरती असा फुलल्यासारखाच दिसतो. नवीन नवीन प्रकारचे डिझाईन बाजारामध्ये राख्यांच्या प्रमाणात उपलब्ध झालेले आहेत. तुम्हाला ह्यातली राखी कोणती आवडली? भरपूर व्हरायटी राख्यामध्ये आहे. कोणतीही राखी घ्या, खूप छान आणि स्वस्त आणि मस्त आहेत राख्या या. 50 रुपयेपर्यंत या सर्व राख्या मिळतात. काही राख्या 20 रुपये डझन, काही राख्या 40 रुपये डझन, काही 50, काही 100, काही 500 अशा प्रकारच्या सुद्धा राख्यांमध्ये किमती आहेत.
हां, चला.
कोणतीही राखी घ्या, तुम्हाला कोणी एवढीशी राखी घेतली विचारणार नाही मैत्रिणींनो, कारण की हा सणच असा आहे की भाऊ बहिणीच्या नात्यामध्ये गुंफला जाणारा आहे. बघा आता ह्यामध्ये चांदीच्या राख्या आहेत. कसे चांदीचं बेल्ट लावून चांदीचं पाणी फिरवून ह्या राख्या दिलेल्या आहेत. ह्या थोड्याशा महाग आहेत परंतु छान दिसतात. खूप छान अशा राख्या आहेत. आपल्यासाठी रक्षाबंधन हा सण खूप खास मानला जातो.
सगळं सांग.
बहीण सासरी गेल्यानंतर किंवा माहेरी असूसुद्धा आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी ती येत असते.
तुम्हाला म्हणजे तुमचं गिऱ्हाईक कसं आहे त्याच्यावरनं बघा.
राखी पौर्णिमा म्हणजे वर्षातील भाऊ बहिणीचा नात्याचा अतूट सण आहे.
भरपूर प्रमाणात कलरमध्ये तर खूप व्हरायटी आहे मैत्रिणींनो. तुम्हीसुद्धा होलसेल रेटमध्ये या राख्या खरेदी करू शकता आणि स्वतः बिझनेस करू शकता.
बरं की अहो, होलसेल माल न्यायला. हां, सगळं सीझनमध्ये लुटायचं सगळं साहित्य.
तुम्ही 2000ची राखी घेतली तर तुम्हाला 3-3,500 आरामशीर ह्या राख्यामधून मिळतात. त्यामुळे हा व्यवसाय करण्यासाठी सुद्धा खूप छान विषय आहे. बघा किती प्रकारच्या राख्या आहेत.
ही काय लहान पोरांचे आहेत काय?
काही राख्या खूप स्वस्त आहेत मैत्रिणींनो. तुम्ही 2000च्या राख्यामध्ये तुम्ही 3 ते 4 हजार आरामशीर घरी बसल्या कमवू शकता, कारण की तुमच्या राख्यांची व्हरायटी किंवा बघून तुम्ही आणि हा राख्याचा
संक्रांतीत हा छान आहे बघा.
210 रुपये डझन.
सण म्हणजे राख्या खप तुमचं गिऱ्हाईक भरपूर प्रमाणात होतं आणि तुम्हाला व्यवसायाला चान्स मिळतो. जर तुम्हाला व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर अशा प्रकारचा सुद्धा तुम्ही व्यवसाय करू शकता.
मुलं लहान मुलांचे काय घ्यायचं का? लहान मुलं बांधत नाहीत का तुमच्या?
भरपूर राख्या आहेत मैत्रिणी, खूप प्रमाणात राख्या आहेत.
बांधेत की, पण अशाच बांध. त्यांचं गिराईक कसं आहे, मी आपलं त्यांच्यासोबत आली.
होलसेल दुकानात राख्या अशा प्रकारच्या असतात. तुम्हाला व्यवसायाला खूप चान्स आहे आणि
तुमचं पण दुकानच आहे का?
हा, ते
राख्यामध्ये भरपूर प्रकारची व्हरायटी आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला?
ही 40 रुपये डझनपर्यंत बसते.
जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि खास रक्षाबंधनासाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
असलं बॉक्स.
सामान काही.